वाया घालवून ना.
मी लांब आहे अजून.
खूप खूप यार डिमांडला म्हणजे एवढा असून
इकडे आहे कोपरखैरण्याला
तेवढंच अरे फौजा तुझी आयटम कुठे करिश्मा
खूप वाया घालवलं यार.
येणार आहे.
हे मी सगळे मित्र आज अं, आमच्या माझ्या
करिश्मा कुठे आहे? फौजीची पार्टनर
जेवाय नाही येणार.
लग्नाला भेटलो होतो.
जेवण येणार नाही डबा तेवढा देऊ.
त्याच्यानंतर आता भेटतोय. कारण फौजीचा आपला बड्डे आहे. तुम्ही याला बघता.
जेव दूध
तर याचा बड्डे त्यासाठी आपण इथं भेटतोय.
हा?
आणि जाम गप्पा गोष्टी रंगलेल्या आहेत.
दूध आहे तेवढा. दूध दूध तेवढा.
एक एक विषय असे काढतात की ज्या आठवणी असतात त्या वेगळ्याच असतात. मग पूर्ण भाव आपला डीपली याच्यामध्ये गेलाय. भाव नर्वस झालाय बघा.
नवरदेव आमचा.
या या वर्षीचा नवरदेव हा आहे. त्याच्यानंतरचा हा आहे.
सर्वांनी यायचं लग्नाला.
त्याच्यानंतर हा आहे. याचा बघा.
कसं झाला आता? वाळला आता तो.
याचा विषय हार्ड आहे भाई. व्हिडिओ चालू केली तशी गप्प सगळी.
भेटतात ही काय भेटतात लगा.
एक एक शिवी नाही.
तुझे क्रेज खराब होईल म्हणून आम्ही आपलं तोंड आवडतो
हा का?
कसं तुझे सबस्क्रायबर कमी नाही झालं पाहिजे.
हा.
कशाच कमी कमी होणार?
नाही होणार.
आता मी चहा खावा
आता नाही होणार.
कमी नाही होत.
बघितलं
कमी नाही होत.
आता चाडत चालली आता वरती वरती वरती.
आता वरणार ते. आता आता खाली येत नाही तो.
आता खाली येत नाही तो कधी. कळलं? तू आज तोंडाची टिप्पणी करू नको.
माझ्या लग्नाला या रे तुम्हाला ताडी बिडी सर्व पाजणार. तुम्ही फक्त यायचं.
ताड ताडीचा स्टॉक.
भाव आहे आपला फौजी.
बोलू नको व्हायरल झालं ना तिकडं.
सासरवाडीत भाऊ.
सासरवाडीत भाऊ.
भारी भारी भारी.
काय भारी.
नियोजन टॉप आहे रे.
भावाचं माझं नियोजन झालं काय गावले भाव एकदा लय दिवसांनी.
एक वर्षी एक वर्षी ह्याने गर्लफ्रेंडच्या पायासाठी आम्हाला सोडून गेला होता.
कोपरखैरणे स्टेशनवरून.
अरे हा.
दोन इयर झाली त्याला.
वा
पहिला याच्या अगोदरचा
वाशी
वाशीवरून पळून आला ना?
बड्डे होता.
स्टेशनवरनं वाशी स्टेशनवरनं.
वाशीवरून पळून आला.
आणि ह्याचं ह्याचं
काय भाव
अगोदरचा जो बड्डे होता.
ह्याचं ह्याचं आता ह्याचं बिल बोलला आता.
हा.
ह्याचा विषय सांग.
काय हेच काय हा, काय काय
त्याचा काय विषय सांग
कॉल केलेले पैसे प- हे केलेले.
विषय काय? हो.
पैसे पाठवलेले.
कुणाला?
हे नाही
कुणा पैसे पाठवले?
ते नाही.
तो तो विषय कुठं फौजी नाही
नाही पण इथंच पाहिजे ना.
हा, तो नाही याच्या विषयी तो नाही.
काय विषय? रडायचं नाही.
रडते मी
रडायचं नाही रडायचं नाही. आपल्या पत्ता टाकला तर टाकला.
याची याची खेचल्यावरती हरडायला लागले आणि हा म्हणतोय हिचं पण आता खेचा.
रडतच नाही. गोव्याला.
आणि त्या विषयाला काही हे नाही कुठला पण विषय काढतोय पुढे.
रडायचं नाही. व्हॅल्यू नाही. स्टॉप संपला विषय. आर क्यू पी झेड क्यू.
लगेच जरा
म्हणजे.
दमला. पाणी.